प्रचाराच्या आघाडीत राजन विचारे साहेबांनी बाजी मारलेली आहे. समोर उमेदवार नाही. कधी कधी भीती वाटते की अनपोज निवडून येतात की काय, अशी अशी परिस्थिती निर्माण झाली, खेचाखेची आहे. तर प्रचारात आघाडी मारलेली आहे. हे म्हणतात त्याप्रमाणे पाच लाख क्रॉस करायला काय हरकत नाही. मागच्या दहा वर्षात त्यांनी पूर्णपणे करून दाखवलेली आहे. नावं घेत नाही, कुठले कुठले प्रोजेक्ट आहेत आपल्या डोळ्यासमोर आहेत. शेवटचा प्रोजेक्ट असं वाटतं की जे कोपरी बस बस स्थानक होईल ते फारच आपलं ट्रॅफिक कंजेशन वगैरे कमी करेल. त्यांचा जो राजकीय प्रवाह आहे तो आपल्यासमोर आहे. अगदी शिवसैनिक म्हणून ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तालमीत वाढले. माननीय धर्मवीर बा बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे विचारांनी प्रेरित असलेले राजन विचारे साहेब शिवसैनिक होते, शाखा प्रमुख झाले, नंतर नगरसेवक झाले, मला वाटतं स्थायी शेअर सभापती चेअरमन झाले, महापौर झाले, आमदार झाले आणि दोन वेळा, मी असं समजतो तीन वेळा खासदार झाले. तिसरी आम्ही ठरवूनच टाकलं आहे, तीन वेळा तुम्ही खासदार झालेत असं मी म्हणतो. ते माझं असं मत आहे की जो माणूस आपल्या पक्षाशी नेत्याशी एकनिष्ठ राहतो तो जनतेला कधीच विसरणार नाही.